Hello friends, welcome back to my another vlog.
हे म्हणलं ना किती वेळात म्हणजे आता
काय काय पण
मी सांगते.
काय.
हॅलो फ्रेंड, मी आहे आर्विका. आज दीदी हे शॉपिंगला चालले, पण मी घरी आहे, मला खूप बोर होईल यार. मला पण न्यायला पाहिजे, पण माझी मम्मी नाही म्हणत आहे. मी माझ्या मम्मी तर ऐकती, पण मला जावं वाटतंय, पण ऐकावंच लाग. माझी मम्मी नाही तर मला मारून.
तुला यावं वाटतं, पण तुला काय चॉईस आहे? तू तिथे येऊन काय करू लागशील आम्हाला?
तुम्हाला जे जे चांगलं जे घ्यायला लागल.
दीदीच्या ड्रेसला मदत करशील का?
हा.
आता आम्ही निघतोय आणि एवढा सगळा राडा आहे.
यावरून हे साबित होतं की हे ब्लॉग्स आहेत खूप जुने, जे की मी आता पोस्ट करते आणि आता दादाच्या Lagnachi shopping एकदम जोरात होणार आहे, तर स्टे ट्यून राहा.
आता आम्ही जस्ट इथं पोहोचलोय आणि आता बघू सर्वात पहिले काय घ्यायचंय.
माझ्यापासून सुरुवात आहे.
हा, मम्मीपासून सुरुवात करूया, कारण की ना माझ्या ड्रेसला खूप जास्त वेळ लागतो, तर ते सर्वात शेवटी. आणि बजेट पण मग कळतं ना कितीच आहे, नाही तर आधी सगळं बजेट संपून जायचं.
हो ना, तेवढं बजेट वर लगेच.
आता सर्वात पहिले मम्मी आपल्याला साड्यांचं खरेदी करायची. मम्मीची साडी 2-3 काय असतील त्या, आणि पाहुण्यांना घेण्याच्या साड्या, आणि नंतर शेवटी माझे ड्रेसेस सगळे. बघू आता कसं. पप्पा कशासाठी आले पण
पप्पा आले नाही
बिल करायला?
हळूहळू घे ना सगळं व्यवस्थित.
कशी पाहिजे मम्मी साडी?
तुझ्या आवडीचीच घेणार मी आता.
मम्मी आणि पप्पाला दादाच्या लग्नाची खूप जास्त हौस आहे, कारण की मम्मी पप्पाच्या लग्नामध्ये मम्मीची साडी फक्त 500 रुपीजची होती आणि पप्पाचा फक्त सफारी ड्रेस होता. त्यांनी काय हळदीला वगैरे असे डिफरंट डिफरंट कपडे वगैरे घातले नव्हते. तर त्यांना दादाच्या लग्नामध्ये सगळी हौस पूर्ण करायची आहे. तर पप्पांनी काहीच रोकटोक लावला नव्हता. मम्मीला म्हटले होते, तुला जेवढी जी साडी आवडेल ती घे.
वाव,
पण आता लग्नाला याच्या वेळेस अशी कुठं याची कोण.
आता हे बघा, ऐकून घ्या. आता तुम्ही जर म्हणणार ना की असं कुंदनची वगैरे, मग आपल्याला एक तर लग्न लावायसाठी तुम्हाला काठपदर ठेवावं लागेल, कोलम सिल्क म्हणा हेच ठेवावं लागेल. हे फॅन्सी एखादी तर तुम्हाला ऍडिशनल ठेवायचे.
हे पदर दाखव.
आता अशा टायमाला किमती बघायच्या नसत्या, सोडून द्यायच्या असते किमती.
रेणुकाला तिला पण दोन घ्यायचे आहे ना.
ही ना, ही छान वाटते. ती साईडला ठेवा,
हे तिच्यासाठी बघायचं. ठीक आहे ना.
मस्त आहे.
तुम्ही सांगा ना याची किंमत काय असेल.
15.
काय होतंय पप्पा,
हा,
किती वेळ झाला?
चाल बघा काय.
रेणुकाने एवढा वेळ नव्हता लावला. तिनं साखरपुड्याला साडी घ्यायला एक साडी 2-3 काढल्या आणि त्याच्यातली लगेच एक पसंत केली.
ताबडतोब साईड केली.
पूजत चालू आहे, कलर आहे तो कलर आहे.
अगं मला असं होतंय की अशी लग्नासाठी अशी रिचच पाहिजे काठापदराची, आणि त्या दुसऱ्या पसंत पडतात का नाही, पण त्या चांगल्या वाटणार नाही ना असं.
आम्ही ना ह्या दोन साईडला काढल्यात,
म्हणजे त्या भरपूर म्हणजे दिसायला छान आहे, पण
असं एकदम सोनं सोनं.
लोक बरोबर झालं काय करू? येणार
त्या जाऊ द्या. ते चालू आहे त्यांचं.
काय झालं
आपण कलर वेणी नसेल तर हा पण कलर छान.
नाही, आहे पण हा पण कलर म्हणजे सगळ्या साड्या होऊन गेल्यात माझ्या.
तर मग तुम्हाला लग्नाला अशा साड्या घ्याव्या लागणार आहे.
हम्म.
जरी आपल्याला कलर जरी झाले ना, त्याच्यापेक्षा वेगळा कलर काही मिळणार नाही, हेच कलर येतील.
हम्म.
तुला पाहिजे तरी कसं आहे, सगळंच झालेलं आहे माहिती.
हा ना,
चटणी कलर आणा नाही याच्यात, चटणी कलर.
तेच घाला.
चटणी कलर नाही येणार ना वहिनी?
ही कशी
कोणती
त्याचं कॅटलॉग आहे.
त्या ती
हा पण मग आता मला लग्नाच्या वेळेस कशी दिसन.
मम्मीच्या तर थोड्याफार साड्या बाजूला काढल्यात आम्ही, आणि आता पाहुण्यांच्या ना नवरीच्या काकू, मम्मी, मावशी, मामी त्यांना घेण्यासाठी आम्ही आता साड्या बघतोय.
हम्म. मामी मामी.
डिझायनर मग बहुत
हम्म.
आता नाही चांगली वाटत.
आता कळालं कसं दाखव, लांबून बघायला छान वाटते त्या.
आम्ही तर आता पाहुण्यांच्या साड्या तर फिक्स केल्या आहे. आता आम्ही घेणार आहोत माझ्या मोठ्या मोठ्या दीदींसाठी साड्या, त्यांना रिटर्न गिफ्ट ना, तर त्यांच्यासाठी साड्या बघतोय.
हम्म.
ही एक छान वाटते मला, ही आवडली.
हम्म.
ही आवडली पण ही थोडी ही ना
काय
ही पण थोडी ही नाही.
पप्पाचं चालू आहे दोरण एकदा
दोरे ना,
ते बघ.
पण दोरे ते निघत नाही, ते निघत नाही ते.
काढू नका ना, पण तुम्ही तुम्हाला घ्यावं लागेल बरं काही साडी मग.
नाही एवढं. हा हा
मम्मी पप्पा बघ ना काय करताय.
लागला होता अहो सकाळी, ते माझ्या बहिणीला लावायचं होता.
किती घाण आहे पप्पा ती.
हा, तर
कसं आहे ते काठ?
चांगली चांगली चांगली.
चांगली काही
का हो?
ही छान वाटते.
त्यांचे साहेब वेगळे, आमचे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
मम्मीची साडी तर आम्ही ऑप्शनमध्ये ठेवली होती, कारण की मम्मीला चॉईस लवकर होत नव्हती आणि एका दिवसात शॉपिंग होईल असं होतच नाही. आणि आता आम्ही बघत आहोत आमच्या वहिनीसाठी साडी. आम्ही वहिनीसाठी 1-2 साड्या घेतल्या आहेत, त्या मी नंतर दाखवेल. हे शूट आहे दिवाळीच्या आधीचं. ही साडी आम्ही वहिनीला दिवाळीसाठी देणार आहोत आणि तुम्ही ऑलरेडी एका ब्लॉगमध्ये बघितलं होतं की एक साडी आम्ही वहिनीला गिफ्ट केली होती, ती हीच आहे.
उगाच चॉईस केली नाही का तुम्हाला भाऊंनी मग?
कशी वाटली? काकूल छान दिसन.
एकदम बेस्ट. काकू घेऊ काका.
हा.
साड्यांची तर पूर्ण खरेदी झाली आहे आणि आता मी माझ्यासाठी ड्रेस बघणार आहे. टाइम तर खूप कमी आहे, 5 वाजले, तर बघू सगळं मॅनेज होतं की नाही. बघू एखादा तरी ड्रेस आवडला पाहिजे, मग उद्या पण येता येईल, एवढं काही नाही. तर चला बघू आता.
माझ्या दादाचं लग्न आहे, मी तर एकदम मस्त ड्रेस घेणार आहेत. आणि फंक्शन आहे 4, म्हणजे हळदी, संगीत, सप्तपदी आणि लग्न. तर मी असे 4 ड्रेस घालणार आहेत. तर 4 ड्रेस बघण्यासाठी तुम्ही रेडी आहात ना? माझ्या ड्रेसची शॉपिंग अजून संपली नाही आहे. शेवटपर्यंत हा व्लॉग बघा, मी माझे सगळे ड्रेस रिव्हील केलेत.
किती झालं बिल?
58,000.
अरे वा.
मला काय दाखवायचं?
आम्हाला नाही, मॅडमलाच दाखवा.
कितीची साडी काका?
ठीक आहे, 18,500.
बापरे,
तुमचे दुकान खूप महाग आहे मग.
ही तीच साडी आहे जी मी आता थोड्या वेळाआधी घातली होती आणि काकांनी ती काकूसाठी घेतली आहे.
तुमची दुकान खूप महाग आहे
क्वालिटी बघा ना
क्वालिटी येऊ द्या, पण काही
काका.
तुम्ही, प्युअर सिल्क आहे मॅम.
भाव कमी करा ना काही.
तर डिस्काउंट देऊ तुम्हाला 10% डिस्काउंट.
पाठीमाग काहीच माल दिसाना.
नाही, हे बघा ना, व्हरायटी आहे, नवीन डिझाईन आहे.
लिफ्ट फुल झाली. शॉपिंग झाली नाहीये माझी, 2 ड्रेस झालेत फक्त.
एका दिवसात पूर्ण शॉपिंग होईल असं शक्यच नाही आहे. माझी सुद्धा आणि मम्मीची सुद्धा शॉपिंग अधुरीच आहे आणि आम्ही सेकंड डेला दोघीच जणी आलो होतो आणि सगळं फायनल केलं होतं. तर आता आम्ही सगळी फॅमिली घरी चाललो आहे आणि दुसऱ्या दिवशीचा व्लॉग कंटिन्यू आहे, बघत राहा, स्टे ट्यून राहा, शेवटपर्यंत हा व्लॉग बघा.
Ashwini's world.
मी लिटरली 10 ते 15 घागरे बघितले असेल, ड्रेसेस बघितले असेल, पण मला एकाचं लोअर पार्ट नव्हतं आवडत, कोणाचं ब्लाऊज नव्हतं आवडत, कोणाची ओढणी नव्हती आवडत. तर इतकं शोधलं शोधलं आणि फायनली मला हा ड्रेस खूप जास्त आवडला.
आणि हा ड्रेस मी लग्नाच्याच दिवशी घालणार आहे, फक्त सप्तपदीच्या वेळेस, म्हणजे सकाळी सकाळी विधी राहणार आहेत आणि त्यानंतर लग्न लागणार आहे. तर विधीच्या वेळेस मी हा ड्रेस घालणार आहे, हा फिक्स केला. आता मी शोधत होते संगीतसाठी, कारण संगीतचा ड्रेस मला असा पूर्ण असं गोल गोल फिरणारा, उडणारा, म्हणजे मी जेव्हा पण असं डान्स करेल त्यावेळेस एकदम मस्त फुलून दिसेल आणि छान फोटोज निघतील माझे, असा ड्रेस मी शोधत होती.
हा तर मी फिक्स केलेला आहे ऑलरेडी. दादाच्या एंगेजमेंटच्या वेळेस पण मी हा ट्राय केलेला, तेव्हापासून माझ्या मनात होता. लकीली मला हा ड्रेस इथे मिळाला पुन्हा, तर मी हा फिक्स केला.
माझे ड्रेसेस तर फिक्स झाले. आता होती मम्मीची टर्न, कारण की काल जी मम्मीने घेतली होती ती मम्मीच्या मनात नव्हती बसत, तर मम्मीने सुद्धा चेंज केली आहे आणि माझ्या चॉईसने घेतली आहे. तुम्हाला कशी वाटली माझी चॉईस सांगा नक्की.
मम्मीने साडी चेंज केली आता जस्ट, आणि आता आम्ही बघणार आहोत हळदीसाठी मम्मीला आणि संगीतसाठी सुद्धा. आता फॅन्सी साडी बघतोय मस्त, पप्पाच्या कुर्तीवर मॅचिंग करायची आम्हाला. हे बघा
बटबट
त्याच्या खालची
असं सोबर नाही का बरं किती.
नेक्स्ट ब्लॉग असणार आहे दादाचे सगळे ड्रेस, लग्न लावायचा ड्रेस, संगीतचा ड्रेस, हळदीचा ड्रेस सगळे आणि पप्पाचा सुद्धा. तर स्टे ट्यून राहा आणि बेल आयकॉनला दाबा, म्हणजे जेव्हा मी कधी रँडमली व्हिडिओ टाकेल तुम्हाला पहिले नोटिफिकेशन येईल.
कर डिसाईड ही वाली.
फायनली माझे सगळे ड्रेस झालेले आहेत आता सध्या. आणि ना माझा हळदीचा ड्रेस आहे तो मी सस्पेन्स ठेवते, तुम्हाला येणाऱ्या 2-4 ब्लॉग्समध्ये दिसून जाईल, कारण की तो ड्रेस घेतला आहे माझ्या वहिनीने चेन्नईवरून. तर तो म्हणजे सिक्रेट राहणार आहे, मलाच अजून मी बघितला नाही आहे. तर आणि आता बाकी सगळे ड्रेस झालेले आहेत माझे, तर खूप जास्त खुश आहे. आता स्टिच करायला ठेवले आहेत आणि तुम्हाला ब्लॉग्समध्ये दिसलेच असेल माझे सगळे ड्रेस. तर आता चला घरी जाऊया, खूप सकाळपासून आलो आज पण. आता मम्मीचा उपवासचा ज्यूस आणि फ्रेंच फ्राईज आम्ही ऑर्डर केले आहे. तर आता खाऊ आणि मस्त जाऊ. आणि मी खूप जास्त खुश आहे कारण की माझे एक छान ड्रेस झालेला आता. हे बघा माझ्या बाजूला, कर ट्राय.
छान.
माझं काही मन भरलं नाहीये फ्रेंच फ्राईज खाऊन, मी आता पिझ्झा खाणार आहे. तर पिझ्झा घेऊया आधी.